छत्रपती ग्रुप हुपरी शहर यांच्या वतीनं कन्या विद्या मंदिर हुपरी येथील विद्यार्थ्यांना हिरा चित्रमंदिर हुपरी येथे ऐतिहासिक छावा चित्रपट दाखवण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत शाळेतील त्रेचाळीस विद्यार्थ्यांना मोफत चित्रपट दाखवण्यात आला आहे. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची आणि बलिदानाची माहिती मिळाली. या उपक्रमाबाबत बोलताना संपर्क प्रमुख श्री सौरभ खोत म्हणाले, विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाची माहिती व्हावी यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित केला. या चित्रपटातून विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील प्रेरणादायी गोष्टी शिकायला मिळतील. शाळेच्या शिक्षकांनी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख माननीय श्री सौरभ खोत यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आभार मानून त्यांचा सत्कार केला. ते म्हणाले, छत्रपती ग्रुपनं आयोजित केलेला हा उपक्रम खूप चांगला आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती मिळाली. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला. त्यांना त्यांना हा चित्रपट खूप आवडला. यावेळी छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख श्री सौरभ खोत, शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, उपशहर प्रमुख संदीप मुधाळे, उमाजी लाड, कुणाल खोत, रोहन काजवे, लखन वाघमोडे, श्रावण महेकर, प्रसाद लवटे, लखन वाघमोडे, सूरज खराडे, शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक Kumar Hegde sir, Pooja Bhosale madam, Sahadev Patil sir, Kavita Chougale madam, Dwarkanath Bhosale sir आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. छत्रपती ग्रुप या छत्रपती ग्रुप मार्फत कन्या विद्या मंदिर व सिद्धार्थनगर हुपरी या शाळांना छावा हा पिक्चर मोफत दाखवण्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. हा छावा पिक्चर सर्वांनी बघावा, कारण की छावा पिक्चरमध्ये मुलांना जीवन व इतिहास क- कळण्यासाठी छावा पिक्चर सर्वांनी बघावा ही मा ही माझी विनंती आहे.
नमस्कार. छत्रपती ग्रुप यांच्यातर्फे आम्हाला मोफत छावा चित्रपट दाखवल्याबद्दल त्यांचे प्रथम आभार. छ छावा हा चित्रपट सर्वजणांनी पाहावे, कारण की आपल्याला जीवन जिवंत इतिहास कळावा यासाठी छावा चित्रपट पाहावा ही विनंती.